honey trap प्रकरण राज्यभरात गाजत असताना जामनेरच्या praful lodha यांच्या परिवाराने आपली बाजू मांडलेली आहे. वडिलांवर केले जाणारे honey trap संदर्भातले आरोप खोटे असल्याचं प्रफुल्ल लोढांचा मुलगा pawan lodha यांनी म्हटलं. girish mahajan यांना बदनाम करण्याचा eknath khadse आणि मोठ्या साहेबांचा डाव असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. यावर एकनाथ खडसेंनी पलटवार केलाय. या प्रकरणात कुठल्याही मोठ्या साहेबांचा संबंध नाही. प्रफुल्ल लोढांनीच व्हिडिओमध्ये girish mahajan आणि rameshwar naik यांचं नाव घेतल्याचं खडसेंनी म्हटलं.
लोढांकडे असलेले जे काही मटेरियल आहे त्याने इतरांना देऊ नये आणि त्याने तोंड उघडू नये म्हणून त्याला वारंवार custody मध्ये ठेवण्याचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. कारण त्याच्याकडे काहीतरी आहे, तो म्हणतोय मी बटन दाबलं तर हिंदुस्थान दिसेल, कोण कोणाचं काय आहे, trident hotel मध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे, असं तो म्हणतोय. तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे, ह्यांचे मंत्री अडकलेले आहे.
हे तिन्ही गुन्हे खोटे आहे. हे जे षडयंत्र केलेलं आहे हे एकनाथराव खडसे यांनीच केलेलं आहे आणि प्लस मोठे साहेब. ह्या गुन्ह्याबद्दल काहीच म्हणजे काहीच नाही आहे,
या गुन्ह्यांचा हनी ट्रॅपशी संबंध जोडला जातो, नेमका असा प्रकार आहे का?
काहीच नाही. honey trap काय संबंध आला हनी ट्रॅपचा नाही आमचा. honey trap जर असता समजून घ्या तर आम्ही आज नोटांमध्ये खेळलो असतो, पण आज आमच्याकडे काहीच नाही. हा फक्त फक्त publicity stunt.